नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण एक नवीन गोधडी बनवणार आहे साड्यांची. तर बरेच असे कमेंट्स येत आहे की गोधडी आम्हाला पूर्ण बनवून दाखवा, पूर्ण कशी गोधडी बनवतात, कशा पद्धतीने गोधडी भरली जाते तर ते दाखवा. तर त्यासाठी मी आज एक गोधडी बनवत आहे. तर ह्या एकाच कस्टमरच्या आपल्याला साड्या आलेल्या आहेत. तर पहा याप्रमाणे अशा या साड्या आलेल्या आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला दोन गोधड्या बनवायच्या आहेत. तर दोन्ही गोधड्यांना जे काही साड्या लागणार आहेत त्या आपण सेपरेट सेपरेट करणार आहे. तर पहा खालीवर लावायसाठी आपल्याकडे या दोन साड्या आहेत आणि आतमध्ये टाकायच्या या सहा साड्या आहेत, म्हणजे टोटल आठ साड्यांची आता एक गोधडी मी बनवणार आहे. आणि आठ साड्या आपण या साईडला काढून ठेवलेल्या याची नंतर बनवणार आहे. तर पहिल्यांदा आपण ही आठ ज्या आठ साड्या आहेत याप्रमाणे यांचा कव्हर लावणार आहे आणि हे या आठ साड्यांची गोधडी मी आता बनवणार आहे. तर या गोधड्यांचे काम आता मी चालू करत आहे. तर पहा आता ह्या ज्या साड्या आहेत त्यांना जे काही असे फॉल असतात ते फॉल आपल्याला काढून टाकायचे याप्रमाणे. आणि यांना जे काही खडे असतात, जर समजा आता हे जास्त बारीक खडे चालूच जातात, पण मोठे खडे असले तर ते पण आपल्याला काढावं लागतात. आणि हे ज्या लेस आहेत लेस पण आपल्याला काढायचे असतात, नाहीतर गोधडी आपली एक साईडला जाड आणि एक साईडला पातळ होईल. त्याच्यामुळे या जुन्या साड्या आहेत तर जुन्या साड्यांचा लेस आपण या पद्धतीने हे लेस पण काढून टाकायचे सर्व साड्यांचे. तर याप्रमाणे आपण हे जे लेस आहे ते लेस पण आता पूर्णपणे काढून टाकलेली आहे. आणि जे साड्याला फॉल होते ते फॉल पण आता पूर्ण साड्यांचे आपल्याला काढून टाकायचे आहे. तर आठ साड्यांची ही गोधडी आहे. तर आठ साड्यांची ही गोधडी आता मी बनवत आहे. तर हे पहा याप्रमाणे आपण जे काही साडीला लेस होते, फॉल होते, खडे होते ते आता आपण काढून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला ज्या या साड्या आहेत त्या साड्यांचे धडपे बनवायचे आहेत. तर पहा याप्रमाणे ही साडी आहे, तर या साडीचा धडपा कशा पद्धतीने बनवला जातो ते आता मी आपल्याला दाखवणार आहे. तर ही जी साडी आहे याला आपण आता टू फोल्ड करणार आहोत आणि मधोमध टीप मारणार आहोत. तर चला आता या गोधडीला मी जर टू फोल्ड करतो आणि मधोमध टीप मारतो. तर पहा आता ही साडी, या साडीला आपल्याला टू फोल्ड करायचं आहे. त्याच्या अगोदर आपल्याला ही साडीला पाहायचं की साडी ही उलटी आहे की सरळ आहे. तर उलट्या साईडने आपल्याला टीप मारायची आहे. जो वरचा कव्हर असतो त्याला उलट्या साईडने टीप मारायची आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण गोधडीला ती लावू तर त्याची उलटी बाजू आतमध्ये जाईल आणि सरळ बाजू बाहेर येईल. तर ही उलटी बाजू आहे, तर उलट्या बाजूने आता मी टीप मारणार आहे. तर पाहू शकता ही साडीची उलटी बाजू आहे आणि ही सरळ बाजू आहे. तर तर पहा या पद्धतीने ही जी माझी साईड आहे ती उलटी बाजू आहे, तर त्या साईडला आता मी फोल्ड करणार आहे. तर या पद्धतीने या साडीला आपण असं ठेवून ही उलटी बाजू बाहेर येईल अशा पद्धतीने टीप मारणार आहे. म्हणजे जोडायच्या टायमाला उलटी बाजू आत जाईल.
तर याप्रमाणे साडी अशी टू फोल्ड करून असं जोडून मधोमध टीप मारायची आहे. आता या पद्धतीने असं जोडलेलं आहे. तर पहा ह्याला फोल्ड करून असं मधोमध आपण टीप मारून घेतलेला आहे आणि याचा काही जो काही बंद भाग असतो तो बंद भाग याप्रमाणे आपल्याला कट करायचा आहे. बंद भाग कापल्यामुळे या साडीचा हा पूर्ण मोठा अखंड धडपा तयार होतो. तर पाहू शकता याप्रमाणे आपण हा याचा बंद भाग कापून घेतलेला आहे. तर पाहू शकता बंद भाग कापल्यामुळं या पद्धतीने असा हा धडपा तयार झाला. तर असा अखंड पूर्ण असा मोठा धडपा तयार झाला. तर त्या धडप्याप्रमाणेच आपण बाकीचे सर्व असे आठ धडपे बनवून घेतलेले आहेत. तर पाहू शकता याप्रमाणे आता आपल्याला godhadi भरायला सुरुवात करायची आहे. तर godhadi भर भरत असताना आपल्याला लांब साईड आता आपल्याला पहिल्यांदा ठेवायची आहे. तर हे पहा याप्रमाणे आपण जी उभी साईड आहे ती साईड याप्रमाणे साडीची आपण ठेवलेली आहे. आता आपण godhadi भरत आहोत. godhadi भरत असताना ज-, चांगल्या साड्यांचा वापर आपण खालीवर कवर म्हणून करायचा आहे आपल्याला. तर ही साडी नवीनच आहे. तर पाहू शकता ही नवीन साडी आहे. तर आता आपण सर्व साड्या उभ्या साईडने पहिल्यांदा टीप मारून घेणार आहोत. आठ साड्या आपण उभ्या साईडने पहिल्यांदा टीप मारून घेणार आहोत. तर याप्रमाणेच आपल्याला सर्व साड्या आता ठेवून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता याप्रमाणे आपण उभ्या साईडला या आठ साड्या आता ठेवलेल्या आहेत. तर या, या आठ साड्या आता आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर या साड्या आपण बरोबर आपल्याला मोजायच्या आहेत. एक पण साडी आपल्याला आतमध्ये नाही सोडायची. जर आपली साडी आतमध्ये सुटली एखादी तर मग गोधडीला घड्या पडतात किंवा गोळा होणार godhadi. त्याच्यामुळे व्यवस्थित आठ पदर आपल्याला मोजून सरळ टीप मारायची आहे. तर पाहता आपल्याला याप्रमाणे साड्या मोजायच्या आहेत. एक, हे दोन, तीन, चार. तर याप्रमाणे उभ्या साईडला टीप मारून झाल्यानंतर आता आपल्याला गोधडीला आडव्या साईडला फिरून घ्यायचं आहे. तर पहा कशा पद्धतीने मी आडव्या साईडला godhadi फिरून घेतो. आता पूर्ण साड्या मोजून आपण उभ्या साईडने आता टीप मारून घेतलेली अशी ही याप्रमाणे असं झटकायचं आहे, जेणेकरून आतमधल्या घड्या निघून जातील. याप्रमाणे झटकून ही आता उभ्या आडव्या साईडला मी फिरून घेतलेली आहे. ही उभी साईड होती, आता मी आडव्या साईडला अशी godhadi फिरून घेतलेली आहे. आडव्या साईडला पण godhadi फिरवल्यानंतर पूर्ण आपल्याला पदर मोजायचे आहेत.
याप्रमाणे पूर्ण पदर मोजून अशी टीप मारायची आहे. तर पहिल्यांदा आपण ही उभी टीप मारली होती, आता आपण आडव्या साईडला टीप मारत आहोत. तर हे पहा, याप्रमाणे पहिल्यांदा आपण ही उभी साईडला टीप मारली होती या पद्धतीने, आता आपण आडव्या साईडला टीप मारत आहोत. आणि या गोधडीला पूर्ण पहिल्यांदा मी आडव्या साईडनीच टीप मारून घेणार आहोत. तर पहिल्यांदा आता मी ह्या गोधडीला पूर्णपणे आडव्या साईडने टीप मारून घेतो आणि त्यानंतर आपल्याला ही गोधडीचा लुक कसा आला आहे ते समजेल. तर आता मी आडव्या साईडने टीप मारायला चालू करतो. जवळजवळ अडीच ते तीन इंच याप्रमाणे सोडून प्रत्येक टीप आपण या पद्धतीने मारत आहे. तर आता माझी अर्धी गोधडी शिवून झालेली आहे. तर याप्रमाणेच आपल्याला पूर्ण गोधडीला आडव्या साईडने आता पूर्णपणे टीप मारून घ्यायची आहे. तर हे पहा, याप्रमाणे आपण या गोधडीला पूर्णपणे आडवे आडव्या साईडला टीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला या गोधडीला टू फोल्ड करायचा आहे आणि जो काही जास्तीचा भाग असेल तो आपल्याला कट करायचा आहे. जास्तीचा भाग म्हणजे हे पाहू शकता, आपली जेवढी साईज आहे जवळजवळ साडेसात फूटच्या आसपास काही साईज येईल तेवढी आपली लांबीला आणि रुंदीला साईज ठेवायची आणि जो काही जास्तीचा भाग येईल तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. तर आता याला आपण टू फोल्ड करूयात, टू फोल्ड करून जास्त भाग कट करून टाकूयात. तर हे पहा, याप्रमाणे आपण या गोधडीला टू फोल्ड केलेलं आहे. टू फोल्ड करून जो काही जास्तीचा भाग आहे तो आता आपण कट करत आहोत. तर पाहू शकता याप्रमाणे याची फिनिशिंग आलेली आहे अशी आणि याची लांबी जवळजवळ साडेसात फुटापर्यंत वाढलेली आहे आणि रुंदीला सहा फुटापर्यंत ही गोधडी आहे. तर आठ साड्यांची ही गोधडी आपण बनवली होती. तर हे पहा, याप्रमाणे आपण हा जास्तीचा भाग आता कट केलेला आहे. तर याची फिनिशिंग आपली याप्रमाणे आलेली आहे.
साड्या आतले चांगले असले तर.
आणि हे पहा, ही उलटी बाजू आहे. उलटी बाजूला पण गोधडी जास्त वळलेली नाही आहे कुठंच. तर आज ह्याला आता आपण बॉक्स बनवायचा आहे. बॉक्स बनवल्याने जो काही फुगे आले असेल ते दबून जातील एक साईडला. या गोधडीवरती आपण दोन ते अडीच इंचाचे बॉक्स बनवतो. दोन ते अडीच इंचाचे बॉक्स आता आपल्याला या गोधडीला बनवायचे आहेत. तर आता मी पटकन आता बॉक्स आता बनवून घेतो. तर हे पहा, याप्रमाणे आपण या गोधडीला दोन ते अडीच इंचाचे असे बॉक्स बनवत आहोत. तर पाहू शकता या पद्धतीने आता आपण या गोधडीला बॉक्स बनवत आहोत. तर ही गोधडी माझी आता पूर्ण होत आलेली आहे, पाहू शकता याप्रमाणे.
तर हे पहा याप्रमाणे आपले पूर्ण गोधडीला असे बॉक्स आता बनवून झालेले आहेत आणि आता आपण याला बॉर्डर लावणार आहोत. तर बॉर्डर लावायसाठी आपण याप्रमाणे अशी सात ते आठ इंचाची अशी पट्टी घेतलेली आहे. तर ही बॉर्डर आता आपण या गोधडीला लावणार आहोत. तर ही पहा ही बॉर्डर आहे आणि या बॉर्डरला आपण ही जी पट्टी आहे या पट्टीला असं टू फोल्ड करणार आहोत. सिंगल पण लावता येते, पण ही साडी थोडी जास्त पातळ असल्यामुळं आपण असं ह्याला टू फोल्ड करून लावणार आहोत. तर आपण दोन इंच सोडून बॉर्डर लावत आहोत, कारण आपण दोन इंचाची बॉर्डर लावणार आहे, त्याच्यामुळे दोन अडीच इंच सोडून याप्रमाणे आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. तर हे पहा याप्रमाणे आपण ही टीप मारून घेतलेली पूर्ण. ही उलटी साईड आहे, उलट्या साईडने पहिल्यांदा आपण लावली होती बॉर्डर. तर आता ह्या गोधडीला आपल्याला सरळ साईडला फिरून घ्यायचं आहे. तर पहा याप्रमाणे आपण या पट्टीला असं फोल्ड करायचं आहे आतमध्ये आणि पहिली आपण तिथं टीप मारलेली आहे त्या टिपेवरती टीप चालवायची आहे, म्हणजे आपली डबल शिलाई दिसणार नाही. तर एका बॉर्डरवरती आपण तीन टीप मारत असतो. तर पाहू शकता आपण याप्रमाणे आपण एका बॉर्डरवरती तीन टीप मारतो, त्याच्यामुळे आपली बॉर्डर एकदम कडक होते आणि दिसायला पण चांगली दिसते, टिकाऊ असते, निघत नाही वगैरे. तर याप्रमाणेच आपण तिन्ही साईड तीन टिपा एका बॉर्डरवरती मारून घेणार आहोत. तर हे पहा याप्रमाणे आपण या गोधडीला म्हणजे हिचे असे याप्रमाणे बॉर्डर लावून तीन टीप मारून घेतलेले आहेत आणि हिचे कोने पण या पद्धतीने आपण असं दाबणार आहोत आता. तर याप्रमाणे असे कोने दाबून टाकायचे. तर पाहू शकता या पद्धतीने हा असा कोने ह्याचा दाबून टाकलेला आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आपली ही गोधडीची फिनिशिंग आलेली आहे. ही पुढची बाजू आहे आणि जवळजवळ साडेसात फूट लांबीला आहे, साडेसात फूट लांबीला आहे आणि जवळजवळ सहा फूट रुंदीला ही गोधडी बनवलेली आहे. तर हिची मागची बाजू आता आपण पाहूयात. तर पहा हिची मागची बाजू अशी या पद्धतीने झालेली, पिवळ्या कलरची साडी आपण लावलेली आहे आणि मागच्या बाजूला पण आपण पाहू शकता गोधडी कुठंच अशी वळलेली नाही जास्त. तर पाहू शकता आपण गोधडी मागच्या साईडला पण अशी कुठं वळलेली नाही जास्त. तर अशा पद्धतीने आपल्या हे जुन्या साड्यांपासून आपण ही गोधडी अशी बनवलेली पूर्ण.
तर पाहू शकता ही मागची म्हणजे खालची बाजू आहे, खालच्या बाजूला पण गोधडी जास्त वळलेली नाही पुढं. तर या पद्धतीने आपल्याला या गोधडीचं काम आता पूर्ण झालं आहे. तर जुन्या साड्यांपासून बनवलेली ही गोधडी आपल्याला कशी वाटली मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.